तो पहा देवकुंड वॉटरफॉल किती स्पीडनी पडत आहे. त्यांनी त्याचा रौद्र रूप धारण केलेलं आहे. या सर्व धबधब्यांनी ही जागा खूप खतरनाक आहे. सावकाश या, ह्या पहा किती डेंजर आहेत. ह्याच्यामुळे असे म्हणजे ऍक्सिडेंट घडतात, तर याची काहीच गरज नाहीये. हे गुड मॉर्निंग मित्रांनो, तर the Sumit vision या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आज Savlya ghat चाललेलो आहे. ते tamhini ghat आहे, तिथे इथून ऐंशी किलोमीटर आहे हडपसरवरून. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. तर मित्रांनो अजून अर्धा तासाचा रस्ता राहिलेला आहे. मुळशीमध्ये tamhini घाटाच्या इथे अलीकडे भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस, खूप पाऊस आहे. आम्ही थांबत थांबत चाललेलो आहे. तोपर्यंत मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरची व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो आपण म्हणजे त्या पॉइंटला आलेलो आहे जिथून आपल्याला आता उजवीकडे वळण घ्यायचं आहे. हे लक्षात ठेवा. बघा इथे एक बस स्टॉप सुद्धा आहे आणि हे हॉटेल जय मल्हार, इथून आपल्याला वळायचं आहे आता.
मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये Savlya ghat या व्ह्यू पॉइंटचं संपूर्ण ट्रेकिंग पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तुम्हाला ट्रेकिंगचा संपूर्ण रस्ता समजेल.
मित्रांनो आपण आता इथून पाठीमागे म्हणजे इथून आलो, ती गाडी येत आहे तिथून, आणि इथे तुम्हाला हा बस स्टॉप दिसेल. तर त्या बस स्टॉपचा आपल्याला आता डावीकडे वळण घ्यायचं आहे तो रस्ता, तर त्या रस्त्याने आपल्याला खाली जायचं आहे. तर मित्रांनो इथून आता आपल्याला परातेवाडीमध्ये जायचं आहे. बघा हा रस्ता सरळ आता परातेवाडीमध्ये जातो आणि तिकडे गाडी लावून मग आपल्याला सावळ्या घाटाची ट्रेकिंग स्टार्ट करायची आहे. तर मित्रांनो आपण ह्या साईडने आलो आणि ह्या साईडने तुम्हाला दिसत असेल तो टावर, तर तिथून आपल्याला ट्रेकिंग स्टार्ट करायची आहे आहे. इथं आपण गाडी लावली, तर मी त्यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा स्क्रीनवरती पण दिसत असेल. तर आपल्याला ह्या टावरपासून ती बुलेरो दिसत असेल, तिथून आपल्याला म्हणजे तो ट्रेकिंगचा पॉईंट स्टार्ट आहे. तर आपण आता स्टार्ट केलेला आहे. इथे खूप जोरात पाऊस आहे. तर आता आपण टोटल म्हणजे कंप्लीट माहिती पाहूया की कुठून कुठून जायचंय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर आता चालू केलेला आहे. बघा हा टावर लक्षात ठेवा, या टा या टावरच्या साईडने जायचं आहे. मित्रांनो हॉटेल देवकुंड व्ह्यू, तर इथे हा बंगला असेल बघा, तर या बंगल्याच्या आणि हा टावर लक्षात ठेवा. तर हे बघा आता इथे आल्यावरती तीन रस्ते फुटतात, म्हणजे हा एक खाली सिमेंटचा रस्ता आणि हा एक खाली जातो. तर याने न जाता इथून आपल्याला उजवीकडे वळण घ्यायचंय आणि या कच्च्या रस्त्याने खाली जायचं आहे. रस्ता खराब आहे त्यामुळे सावकाशच आपण येऊया. आणि मित्रांनो इथे भरपूर पाऊस आहे, त्यामुळे तुम्ही छत्री रेनकोट वगैरे घेऊन या. हवा तर खूप आहे, तुम्ही पाहू शकता. या पायवाटेने आपल्याला जायचं आहे, म्हणजे या रस्त्याने न जाता ह्या पायवाटेने खाली उतरायचं आहे.
जे स्थानिक लोक सांगतात आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती मिळेल त्याच रस्त्याने या, कारण की इथे धोकं आहे, त्यामुळे हरवायचे चान्सेस जास्त आहे. त्यामुळे तुम्ही या प्रॉपर माहिती करूनच या. आणि जेव्हा आपण अशा नवीन ठिकाणी येतो तर आठवड्याभर आधी त्याची संपूर्ण माहिती घ्या, म्हणजे पन्नास टक्के तरी माहिती तुम्हाला पाहिजे पाहिजे की तुम्ही कोणत्या म्हणजे तिकडे जाण्याचा मार्ग कोणता आहे, तिथे किती एंट्री फी आहे, पार्किंग फी काय आहे. यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ मिळतील. मित्रांनो, तुम्हाला इथे ही नारंगी कलरची रिबीन दिसत असेल तर हे रिबन जिथं असेल त्याच मार्गाने आपण जायचं आहे, कारण की खूप म्हणजे चार पाच दिवसापूर्वी इथे हा आला होता प्रशील आंबाते, म्हणजे तो पण एक यूट्यूबर आहे, तर त्यांनी ह्या रिबीन बांधत गेलेला आहे, म्हणजे आपल्याला रस्ता कळण्यासाठी ते त्याने एक चांगलं केलेलं आहे. तर आपण त्यानुसार जायचं आहे. मित्रांनो, थोडंसं खाली उतरल्यावर तुम्हाला हे कन्स्ट्रक्शनची साईड दिसेल, तर इथे एक जाळी काढलेली आहे, म्हणजे आपल्याला या जाळीच्या आतमधून जायचं आहे. तर हे हा बोर्ड हे सर्व लक्षात ठेवा आणि ह्याच मार्गे जावा. हे बघ, इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, सिको या कंपनीचं काहीतरी इथे बनवत आहे. तर या रस्त्यानेच या. आता आपल्याला तिथून सरळ सरळ जायचं आहे. हे बघ, इथे तळ भरलेला आहे. तर जी पायवाट आहे त्या झाडापासून तिकडून आपल्याला तसंच जायचं आहे. पाऊस तर खूप आहे मित्रांनो, खूप पाऊस आहे. हे कंपाऊंड पहा, म्हणजे ते कंपाऊंड लागल्यापासून त्याला कंपाऊंडला आपल्याला सोडायचंच नाहीये. समोर जी पायवाट दिसत आहे त्याने आपल्याला जायचं आहे. पुढं आल्यावरती बघा ही एक रिबन दिसेल आणि हा कच्चा रस्ता म्हणजे ही पायवाट पायवाट आहे. तर या पायवाटेने जायचं आहे. इथे धुका असल्यामुळे काही क्लिअर दिसत नसेल कॅमेरामध्ये. तर आता हे बघा इथे एक रिबीन आहे बघा, तर इथूनच सरळ जायचं आहे आपल्याला. त्या साईडने आल्यावरती हे बघा इथे एक रिबीन दिसेल, बघा ही रिबीन, तर इथून आपल्याला खाली जायचं आहे. सावकाशच या इथून. इथे ठिकठिकाणी रिबीन आहे, जरी तुम्हाला समजलं नाही तरी तुम्ही बघा इथे एक आहे, तरी तुम्ही थोडंसं लांब लांब जाऊन रिबीन शोधा, म्हणजे इथे रिबीन आहेच आणि त्या रस्त्याने पुढे पुढे जात चला. बघा आता इथे आल्यावरती आता हे दोन रस्ते लागतील, तर ज्या साईडला रिबीन आहे हे बघा ह्या साईडला त्या छोट्याशा झाडाला एक रिबीन बांधलेली आहे, बघा दिसत असेल रिबीन ही. तर त्या रस्त्यानेच आता हा समोरचा रस्ता तिकडे जायचा आहे, इकडे आपल्याला जायचं नाहीये. ते रुमाल आणि रिबीन आहे, तर त्या रस्त्यानेच आपल्याला समोर जायचं आहे. तर इथे बघा दोन तीन जागा आहेत, पण इथे रिबीन बांधलेली आहे, तर या रिबिनीनेच म्हणजे या रस्त्यानेच आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो इथे आम्ही आलो आहे, पण आमची इथे अशी वाट लावली ना पावसाने आणि या वाऱ्याने, तुम्ही पाहू शकता की आम्ही छत्री घेऊन असं थांबलेलो आहे आणि इथून पूर्णपणे वारं येत आहे. खूप डेंजर आहे मित्रांनो. तरी आपण हळूहळू जाऊया, जास्त मस्ती वगैरे करत नाही जायचं आपल्याला. जे रस जी पायवाट आहे त्यांनी जायचं आहे. इथं संपूर्ण धुका आहे, काहीच दिसत नाहीये. तो व्ह्यू पॉईंट पण आपल्याला दिसेल का काय माहित नाहीये. तर मित्रांनो तुम्हाला या दोन रिबीन दिसत असतील आणि हा रस्ता इथं इथं एवढा वारा आहे मित्रांनो, मला सांगता पण येत नाही. बघा ह्या दोन दगडाच्या मधून आपल्याला खाली उतरायचा आहे, तो रस्ता आहे आणि ते खूप वारा आहे. छत्री वाकडी झाली, छत्री वाकडी झाली माझी. आम्ही आता इथे उतरायला चालू केलेला आहे. वारं तर खूप आहे, हे बघा खूप कठीण आहे उतरायला, अवघड जात आहे छत्री पकडून. बघा मी स्लिप पण होत आहे, छत्री परत वाकडी झाली. हे घ्या आता छत्री बंद कर वाटलं तर, आणि खाली या हळूहळू. आता जरा पाऊस गेलेला आहे तर मी आता पटकन खाली उतरतोय. हे बघा रस्ता कसा आहे. हो हे बघा तिथे एक रिबीन आहे, तर त्या रिबीनच्या रस्त्यानेच आपल्याला जायचं आहे. मित्रांनो आता आम्ही इथे आलेलो आहे, म्हणजे अजून थोडंसं लांब आहे Savlya ghat, त्याला Savlya ghat सुद्धा म्हणतात. आता इथे संपूर्ण धुका आहे. आता मध्ये मध्ये जात आहे तर तो जो रिंग वॉटरफॉल आहे त्याचा आवाज तुम्हाला येत असेल. तर आपण पाहूया आता, धुका जायची वाट पाहूया. काय सीन दिसतोय, खूप सुंदर, म्हणजे निसर्ग खूप सुंदर आहे मित्रांनो. म्हणजे आता हे बघा इथून डायरेक्ट खाली तरीच आहे, आपल्याला याच्याशी जास्त खेळायचं सुद्धा नाहीये. ह्याचं सौंदर्य पाहून आपण इथून लगेच आपल्याला सावळ घाटामध्ये जायचं आहे. तर लगेच आपण निघूया. जास्त हा जेवढा सुंदर आहे तेवढाच निर्दयी सुद्धा आहे, त्यामुळे आपण परत फिरणार आहोत. मित्रांनो इथे बघा पाण्याची टाकं आहेत, तर त्या साईडनी इथे राईट वाळायचं आहे. बघा तिथे लोक जाताना दिसत आहे. तर तो पॅच खूप डेंजर आहे, म्हणजे दगडामध्ये कोरीव काम केलेला, कोरू कोरू नाही म्हणजे असं कोरलेल्या पायऱ्या आहेत. इथून वरतून आपण आलो आणि त्या साईडला आपण Savlya ghat पाहिला आणि इथे हा धबधबा आपण पाहिला. आता तो नाही का धुक्यामध्ये गायब आहे. तर आपल्याला या साईडने जायचं आहे, तर आपण आता जाऊया. ह्या अशा पायऱ्या आहेत, ह्या बघा दगडामध्ये कोरीव काम केलेला, कोरीव नाही म्हणजे कोरलंय ते दगडामध्ये. आणि बघा ती त्याप्रमाणे ती लोक चाललेत. तर आता खूप पाऊस आहे, तर आता जाऊया आता हळूहळू. बघा हा हा एवढा पॅच आहे, तिकडे जाऊन सरळ आपल्याला जायचं आहे. मित्रांनो तुम्ही या पायऱ्यावरतून येताना, मी आता या पायऱ्या उतरलो, तर तुम्ही इथे येताना सावकाश या. ह्या पहा किती डेंजर आहेत, त्यामुळे तुम्ही येताना इथून सावकाश या. हे दगड पाझरून म्हणजे हे पाण्याचं टाकी इथं आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे.
म्हणजे तिथून त्या पायऱ्यावर ना थोडंसं पुढं आलं की लगेच हे पाण्याचं टाकं लागतं. आणि आता आपल्याला हे बांबूची काहीतरी झाड वाटतं, हे बांबूचं झाड दिसतंय. तर या झाडातून म्हणजे ह्या झाडाच्या मधनच आपल्याला जायचं आहे. डायरेक्ट पायरी आहे आणि आपल्याला तिथून खाली जायचं आहे. किती डेंजर आहे हे. हरिहर किल्ला सेम असंच आहे. या कातळामध्ये पायऱ्या कोरलेल्या आहेत, म्हणजे दगडामध्ये वरतून पाणी येत आहे. जागा खूप डेंजर आहे, खूप डेंजर. तुम्ही इथे येत असाल तर हळूच या, पहा किती डेंजर आहे. त्यावरतून पाऊस पडत आहे. आम्ही पावसामध्ये याची ट्रेकिंग करत आहोत. थोडा त्रास होत आहे, डिफिकल्टी खूप वाढलेल्या आहेत शेवाळ्यामुळे, पण तुम्ही इथे सावकाशच या. तर मित्रांनो हा पॅच आम्ही आता उतरलो आणि हा आम्ही पूर्ण झोपून झोपून आलोय. ह्याच्यामधून आता आपल्याला या घनदाट जंगलामध्ये जायचं आहे. हे सर्व बांबूची झाडं आहेत. तर बघा इथून रस्ता आहे, इथे रिबीन सुद्धा आहे. तर मित्रांनो हा आता जंगलाचा पॅच थोडासा म्हणजे ते बांबूची झाडं आहे. तर बघा इथे ठिकठिकाणी रिबीन आहे. तर या रिबीनच्या साह्यानेच आपल्याला पुढे जायचं आहे. खूप पाऊस पडत आहे, असं वाटतंय अमेझॉनच्या जंगलामध्ये आपण आलेलो आहे. तुम्ही जर पावसात भर पावसात येत असाल तर बिलकुल नका येऊ भर पावसात, पण जर आलात असाल तर सावकाश या, कारण की इथे एक चूक ती खूप महागात पडू शकते आपल्याला, त्यामुळे हळूच या. हे घनदाट जंगल आहे. जर तुम्हाला ट्रेकिंगचा अनुभव नसेल तर इथे बिलकुल येऊ नका. हे बघा कसा रूट आहे, पाय फसत आहे. मला तर हरिहर किल्ला, देवकुंड, काळू वॉटरफॉल त्याच्यापेक्षा हे हा व्ह्यू पॉइंट सगळ्यात खतरनाक वाटत आहे. बघ इथे रिबीन आहे, त्याच्या साह्यानेच आपल्याला जायचंय. खूप जोरात पाऊस आहे आणि त्या पावसामध्ये आम्हाला इथे येण्याचं सुचलं. आता सुचलं तर सुचलं. बघा हा एक रस्ता आहे, तिकडे न जाता इथे रिबीन बांधली, त्या रस्त्याने जायचं आहे. आता इथे येणं सुचलं तर सुचलं, चला म्हणलं आता आलोय तर बघूनच जावा. बघा रिबीन आहे, त्याच्या साह्यानेच आपल्याला जायचं आहे. जास्त मस्ती वगैरे इथे करू नका प्लीज, कारण की ही मस्ती करायचं ठिकाण नाही की म्हणजे जर एखादा नवीन असेल तर तुम्ही त्याचा पाय खेचणार वगैरे, त्याला चिडवणार, दगडी मारणार, तर त्या गोष्टी इथे करू नका, ते खूप डेंजर होऊ शकतं. आता आपण तो उतरत होतो, आता हा आता हे आपल्याला चढायचं आहे. तर इथून बघू बघू शकता कशा प्रकारे रस्ता आहे, खतरनाक आहे यार. इथून लवकर निघून जाऊया आपण. की झाडं पडलेली आहेत, ती पावसाने वाकलेली आहेत, पाहू शकता रस्त्यावर पण आहे आणि इथे ठिकठिकाणी आहेत.
आता मी इथे छत्री काढलेली आहे इथं, कारण की वारं नाहीये. मगाशी तिकडं त्या डोंगरावर खूप वारं होतं, त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल छत्री खूप म्हणजे हलत होती. पाहू शकता इथे झाडं पडलेली आहेत, त्यामुळे लवकर बघून आपण लवकर घरी जाण्याचा प्रयत्न करूया इथून. तर मित्रांनो आपण आता त्या डोंगरावरती आलेलो आहे, जिथून तो पॉइंट दिसतोय. थोडंसं अजून चालायचं आहे. हे बघा येते आता माझी छत्री तुटली, खूप पाऊस होता. तर आपण जिथे आहे त्याला मगरीचं डोंगर म्हणजे मगरीचा डोंगर सुद्धा म्हणतात, कारण की हा डोंगर तुम्ही जर मॅपवर पाहिला तर हा मगरीच्या तोंडासारखा दिसतो. तुम्ही नक्की ते चेक करा. तर मित्रांनो आपण तो आता एरिया पार केलेला आहे आणि आता इथे शेवटचे दहा पंधरा मिनिटं राहिलेली आहेत. तर आपण चाललेलोच आहे, कधी उतरतोय कधी हे डोंगर रांगामध्ये चढत आहे आपण. हे बघा इथे तुम्हाला रिबीन दिसत असेल, हे बघा ही रिबीन, तर या रिबीनच्या साह्यानेच आपल्याला जायचं आहे. हे बघा ही रिबीन असं साह्याने जायचं आहे. इथे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये आवाज येत असेल का काय माहित नाहीये, पण तो धबधबा त्याचा असा आवाज येतोय की जसं आपल्या डोक्यावर ना विमान वगैरे खसं जातो तसा त्या प्रकारे त्या जेट इंजिनचा आवाज येत आहे, त्या प्रकारे तो खाली पडत आहे. तर आता हे पुढे पुढे जरा जाऊया आपण, म्हणजे आता मोकळा पॅच आपल्याला मिळेल पुढे जाऊन. बघा पूर्णपणे झोपलेली आहेत, तर ते येताना सावकाशच या, काही काही गडबड नाही आपल्याला. हे बघा पूर्ण झोपली ती खाली, पण आपण जाऊया हळूहळू, जास्त काही नाही, हळूहळूच उतरायचंय. हे बघा कशा प्रकारे डेंजर आहे ही जागा. तर मित्रांनो जे आपण एवढा ओढा ताण करून ताम्हिणी घाटाचं रौद्र रूप सहन करून पावसाचं ह्या टेरेन्सवर, तर तो पॉइंट आता इथे आलेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे तो हा पॉइंट आहे, ह्याला मगरीचं तोंड सुद्धा म्हणतात. तुम्ही पाहू शकता की हे मगरीसारखं म्हणजे मगरीच्या तोंडीसारखं दिसत आहे. तर इथे तो हा पॉइंट आहे, तो व्ह्यू इथून दिसतो. तर आता इथं खूप धुकं आहे, तर आपण त्याची वाट पाहूया धुकं जाण्याची. बाबू पुढे नको जाऊ जास्त. तर पाहू शकता की इथे खाली दरीच आहे, खोल दरी आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये धबधब्याचा आवाज येत आहे का माहित नाही मला, पण मला तर येत आहे. पाहू शकता तुम्ही तिकडे देवकुंडला जाण्याचा रस्ता सुद्धा आहे. ते पाणी बघा किती स्पीडनी पडत आहे मित्रांनो. आणि तिकडे समोर आता देवकुंड दिसेल. हा देवकुंडचा ट्रेकिंगचा रूट आहे. तुम्ही जो खाली नदी म्हणजे ते देवकुंडचं पाणी तिकडून येत आहे. हा भिरा डॅम तुम्ही या साईडला पाहू शकता. ते पुढचा डोंगर. मी स्वर्गात आलोय असं वाटतंय मला मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. थांबा, आता धुकं टोटली थोडं थोडंसं जायला लागलं आहे. <coughs> मला मी एवढं जोरात बोलतोय, मला खोकला येत आहे. तो पहा तो धबधबा काय जोराने पडतोय. तो रिंग वॉटरफॉल आहे, हा तेच ना मित्रांनो, ती पहा देवकुंडची सीडी मी तुम्हाला थांबा दाखवतो. पहिले तुम्ही हा पॉइंट पहा, ते पाणी काय पडते मित्रांनो. मी मी शांत बसलोय ह्याला पाहून. माझा म्हणजे मी मी ह्याच्याकडे फक्त बघतोय. मी विचार माझी विचार करण्याची क्षमता इथं थांबली आहे. वाव
विचार करणं बॅग उघडे काय?
मित्रांनो, देवकुंड दिसलाय, देवकुंड दिसला, देवकुंड वॉटरफॉल त्या कोपऱ्यात दिसला आहे. तर मित्रांनो इथे खतरनाकपणे पाऊस पडत आहे आणि इथे खूप सारा धुका आहे. तर आता त्या व्ह्यूची आपण वाट पाहत आहोत. तर बघूया आता किती आपल्याला कधी व्ह्यू दिसेल तो. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की हा कसा प्रकार आहे, म्हणजे ह्याच्यामुळे असे म्हणजे ॲक्सिडेंट घडतात, तर याची काहीच गरज नाहीये. ते पाहू शकता तुम्ही, म्हणजे ही दरी आहे आणि ते कशा प्रकारे करत आहे. तर इथे आम्ही थांबलेलो आहे. तर इथे आल्यावरती अशी मस्ती वगैरे काही करायची नाही आपल्याला. मित्रांनो इथे खूप डेंजर आहे वारं, हे पाहू शकता तुम्ही मागं. आम्ही इथे छत्रीमध्ये आहे. तो पहा धबधबा, खूप खतरनाक आहे मित्रांनो, खूप खतरनाक. ही जागा खूप खतरनाक आहे मित्रांनो, ही जागा खूप सुंदर आहे. आता पाहू शकता पूर्णपणे धुकं गेलेलं आहे. तो पहा देवकुंड वॉटरफॉल किती स्पीडनी पडत आहे. त्यांनी त्याचा रौद्र रूप धारण केलेला आहे. या सर्व धबधब्यांनी आजच्या डेटला म्हणजे खूप पाऊस पडत आहे आणि त्यांचं रौद्र रूप तुम्ही पहा. इथे सगळीकडे धबधबेच धबधबे आहे, टोटली सगळीकडे धबधबे आहेत. वाव, देवकुंड वॉटरफॉल तर आता पार त्या मंदिरापर्यंत तिचं पाणी पडत आहे. हे पहा काय सुंदर आहे मित्रांनो, काय सुंदर आहे ही जागा. वाव, तुम्ही या इथे, म्हणजे पावसाळ्यात नका येऊ पण सप्टेंबर महिन्यात या. तो पहा हा रिंग वॉटरफॉल किती डेंजर आहे, खूप डेंजर आहे ही जागा, खूप डेंजर. हा पहा संपूर्ण तो घाट दिसत आहे, देवकुंड वॉटरफॉलचा ट्रेक दिसत आहे इथून. देवकुंड वॉटरफॉलचा तो ब्रिज तुम्ही पाहू शकता, इथे तो ब्रिज आहे तिथे. हा देवकुंड वॉटरफॉलचा ब्रिज, तो क्रॉस करून देवकुंड वॉटरफॉलला जायचं असतं. पहा पहा, फक्त तुम्ही हा व्ह्यू बघतच राहा. वाव, काय सुंदर आहे यार tamhini ghat, tamhini ghat आपला सह्याद्रीच्या, या सह्याद्रीच्या ज्या माउंटेन रेंज आहेत, पाण्याचा कलर पहा चेंज झालेला आहे पूर्णपणे, ते लाल पाणी आहे, लाल पाणी. यार खरंच इथे सारखं सारखं येऊशी वाटते, पण याच्याशी आपल्याला जास्त खेळायचं नाहीये. हा जेवढा सुंदर आहे तो तेवढाच निर्दयी सुद्धा आहे. <clears throat> हे पहा इथे दगडी तुटलेले आहेत, म्हणजे आपण जास्त पुढं जायचं नाहीये. आपल्याला स्वतःची काळजी घ्यायचीच आहे ह्या पॉइंटवर आल्यावरती. पण हा पॉइंट खूप सुंदर आहे मित्रांनो, तुम्ही या इथे सारखं सारखं या.
तर मित्रांनो, आपण हा संपूर्ण पॉइंट एक्सप्लोअर केला. माझ्या मागे तुम्ही हा रिंग वॉटरफॉल आणि हा देवकुंड वॉटरफॉल पाहू शकता. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद मित्रांनो.